महायुतीच्या जागावाटपात ठाणे लोकसभा मतदारसंघाचा तिढा कायम असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षाचे ओवळा माजिवडा मतदारसंघाचे आमदार प्रताप सरनाईक यांनी ठाणे, नवी मुंबई आणि मीरा भाईंदर या तिन्ही पोलीस आयुक्तालयांमधून स्वतःविरुद्ध दाखल असलेल्या गुन्ह्यांची माहिती मागवल्याचं तेथील राजकीय वर्तुळात नव्या चर्चांना त्यामुळे उधाण आले. आपणास लोकसभा निवडणूक लढवायची असल्यानं त्यासाठी ही माहिती प्रतिज्ञापत्रात नमूद करणं महत्त्वाचं असल्याचं सरनाईक यांनी पत्रात म्हटलंय. सरनाईक यांनी पाठवलेलं हे पत्र मार्च महिन्याच्या अखेरचं असून दरम्यानच्या काळात महायुतीच्या जागावाटपाच्या चर्चेत बऱ्याच घडामोडी घडून गेल्यात. कल्याण लोकसभा मतदारसंघातून मुख्यमंत्र्यांचे खासदार पुत्र डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची उमेदवारी जाहीर करून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शिंदे सेनेपुढील ठाण्याचा संभ्रम वाढवल्याची चर्चा होती. ठाणे लोकसभा मतदारसंघ कोणत्याही परिस्थितीत शिवसेनेला मिळायला हवा आणि या मतदारसंघातून भाजपा नेते गणेश नाईक यांच्या कुटुंबियांपैकी कुणालाही उमेदवार देऊ नका अशी आक्रमक भूमिका मुख्यमंत्र्यांच्या निकटवर्तीयांनी घेतली होती. त्यामुळे ठाणे लोकसभा मतदारसंघाचा तिढा वाढल्याची चर्चा आहे. याच पार्श्वभूमीवर आमदार प्रताप सरनाईक यांनी ठाणे, मीरा भाईंदर आणि नवी मुंबई पोलिसांना पत्र पाठवून स्वतःविरुद्ध दाखल असलेल्या गुन्ह्यांची माहिती मागवल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्यात. दरम्यान हे पत्र जुनं असलं तरी मुख्यमंत्र्यांकडून हिरवा कंदील मिळाल्यामुळेच सरनाईक यांनी हे पत्र पुढे रवाना केल्याचं विश्वसनीय सूत्रांनी सांगितलं. मुख्यमंत्र्यांच्या पक्षाकडून ठाण्याच्या जागेसाठी माजी महापौर नरेश म्हस्के, माजी आमदार रवींद्र फाटक आणि आमदार प्रताप सरनाईक अशी तीन नावं चर्चेत आहेत.